Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या पद्धतीचं लिंबू सरबताचं प्रीमिक्स, ते सुद्धा कुठल्याही प्रकारचा पसारा न करता, ज्यामुळे काही सेकंदातच थंडगार लिंबू सरबत बनवून पिता येतं. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. लिंबू सरबतसाठी असे छान पिवळे रसाळ लिंबू घ्यायचे, लालसर लिंबू घ्यायचे नाहीत, त्याने कडवट चव येते. या प्रीमिक्ससाठी एक वाटी लिंबाचा रस काढून घेतला आहे मी. ज्या वाटीने आपण रस घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने तीन वाट्या साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही खडी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. एक वाटी लिंबाच्या रसाला इतकी साखर पुरेशी असते. यामध्ये एक वाटी पाणी ओतायचं आहे आणि मध्यम आचेवर साखर विरघळेपर्यंत सतत ढवळत याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण कमी पाणी ओतलं आहे म्हणून साखर विरघळली की लगेचच घट्ट पाक तयार होतो. फारसा वेळ याला शिजवावं लागत नाही. हे बघा, चमच्याने असं ओतलं की शेवटचे जे थेंब आहेत ते हळूहळू तार सोडत पडत आहेत, म्हणजे आपला पाक इथे तयार झालेला आहे. आपला घट्ट पाक इथे तयार झालेला आहे. याला थंड होऊ द्यायचं नाही आहे, नाहीतर पुन्हा याची साखर होईल. यामध्ये एक वाटी जो आपण लिंबाचा रस काढून ठेवला होता तो ओतायचा आहे आणि व्यवस्थित लिंबूचा रस यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. लिंबूचा रस ओतल्यानंतर हे थंड झाल्यावर दाटसर होतं, पण क्रिस्टलाइज होत नाही, म्हणजे याचं रूपांतर साखरेत होत नाही. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. एक स्वच्छ कोरडी बरणी किंवा बॉटल घ्यायची, त्यामध्ये आपलं हे सरबताचं जे प्रीमिक्स आहे ते गाळणीने गाळून भरून ठेवायचं आहे. हे मिश्रण वर्षभर छान व्यवस्थित टिकतं. सरबत बनवताना ग्लासमध्ये दोन ते तीन चमचे हे सिरप ओतायचं. मी यामध्ये थोडासा सब्जासुद्धा टाकणार आहे, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये थंडगार पाणी ओतायचं आणि काही सेकंदातच मस्त आपलं थंडगार लिंबू सरबत तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.